नमस्कार, मैं हूं गीतेश दवे, आप देख रहे हैं Rashtra Udgosh. Mira Bhayandar शहर में आज जो लगा है जनता दरबार का तांता, उसमें एक शिकायत Mira Bhayandar परिवहन विभाग के कर्मचारियों की भी है. क्या है उनकी समस्या, आइए जानते हैं उनकी जुबानी. क्या समस्या है आपकी?
अ, सर, ही परिवहन सेवा मागील दोन हजार पाचपासून मागील दोन हजार पाचपासून सुरुवात झालेली आहे. आज ह्या परिवहन सेवेला कमीत कमी वीस वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि अहोरात्र आम्ही ह्या परिवहन सेवेमध्ये जनतेची सेवा करत आहोत सर्व कर्मचारी मिळून. पण आजही आम्ही एकही कर्मचारी हा कायमस्वरूपी ह्या परिवहन सेवेत नाही आहोत. तर आम्ही या ठिकाणी ह्या गणेश नाईक साहेबांचा जनता दरबार भरला होता, त्या ठिकाणी आम्ही हेच निवेदन दिलेलं आहे की कमीत कमी आम्ही मरणाच्या अगोदर आम्हाला काहीतरी आमचा निर्णय लागावा, ही अशी आमची ह्या निवेदनाला विनंती केलेली आहे.
परिवहन मंत्री प्रताप सरनाईक आहेत, त्यांना तुम्ही निवेदन दिलं आहे का?
हो, त्यांनाही आम्ही निवेदन देऊन आलेलो आहोत. त्या त्यांचाही या विषयावरती चर्चा चालू आहे त्यांच्याबरोबर.
काय आश्वासन दिलं साहेबांनी?
साहेबांनी असं आश्वासन दिलं की आम्ही म्हणजे तुमचा प्रस्ताव पुढे मांडू म्हणून.
परमनंटसाठी किती लोकांची मागणी आहे?
सध्या तरी आम्ही आज साडेतीनशे चारशे कर्मचारी आहोत. सध्या तर आम्ही सर्वांचा विचार केलेला आहे, पण अ, हे किती हे करतायत ते त्यांच्यावरती आहे पालिका.
आणि टोटल किती वर्षापासून तुम्ही फॉलोअप घेता?
आम्ही सध्या तरी एक दोन वर्षापासून फॉलोअप घेतोय. वीस वर्षापासून ही परिवहन सेवा चालू आहे.
अच्छा.
हां, आणि या वीस वर्षामध्ये एकही कर्मचारी हा कायमस्वरूपी नाही आहे. आज आजपर्यंत ही परिवहन सेवा ही ठेक्या पद्धतीने चालवली जात आहे. तर आमचं या निवेदन आम्ही आ- असं दिलेलं आहे की आमचं काहीतरी या परिवहन सेवेत काहीतरी व्हावं.
आज जे तुम्ही निवेदन दिलं त्याच्यावर काय दखल घेण्यात येईल असं तुम्हाला वाटतं?
हो, नाईक साहेबांनी तसं आश्वासन दिलेलं आहे. आयुक्तांनाही त्यांनी कळवलेलं आहे की यांचं काहीतरी विचार करण्यात यावा म्हणून.
तो ये देख सकते हैं आप कि जो यहाँ के परिवहन विभाग के जो कर्मचारी है उनकी जो समस्या है परमानेंट की संदर्भ में उन्होंने कंप्लेंट दी थी. अभी इसके ऊपर मंत्री महोदय क्या निर्णय लेते हैं आने वाला समय बताए.